श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, बऱ्याच वेळा आपल्या जीवनात सुख समृद्धी आणि शांतता असावी असं आपण प्रत्येकांनाच वाटत असतं. आपण देवळात जाऊन पूजा करतो, रोज देवांची उपासना करतो, पण तरीही अनेक वेळा आपण आर्थिक अडचणीत सापडतो. यामागे वास्तुशास्त्रातील काही चुका असू शकतात ज्या आपल्याला यशाच्या वाटेपासून दूर ठेवतात. तर आता आपण कोणत्या चुका करतो किंवा आपल्या हातून कोणत्या चुका घडल्या जातात त्याविषयीची माहिती मी तुमच्याबरोबर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपला मुख्य दरवाजा. मुख्य दरवाजाचा अडथळा. पहिली महत्त्वाची चूक म्हणजे मुख्य दरवाजाचा अडथळा. वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजा हा लक्ष्मीचा प्रवेशद्वार असतो. जर मुख्य दरवाजाजवळ कचरा, अडगळीच्या वस्तू किंवा अडथळे ठेवलेले असतील तर सकारात्मक ऊर्जा घरात येत नाही आणि आर्थिक समस्या सतत येतात. दरवाजा स्वच्छ ठेवा, फुलांची तोरण लावा आणि रोज संध्याकाळी आपल्या जो मुख्य मेन दरवाजा आहे त्या दरवाजाजवळ आपल्याला एक संध्याकाळी तेलाचा तुपाचा आपल्याला दिवा लावायचा आहे. दुसरी चूक म्हणजे देवघराची चुकीची दिशा. वास्तुशास्त्रानुसार देवघर नेहमी उत्तर पूर्व दिशेला असावं, पण जर ते स्वयंपाकघरात, बाथरूमजवळ किंवा कोणत्याही अशुद्ध ठिकाणी असेल तर याचा घराच्या आर्थिक स्थितीवरती वाईट परिणाम होतो. यावर उपाय, देवघर उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे ठेवा आणि पूजा करताना नेहमी त्या दिशेने तोंड करून बसा. तिसरी चूक म्हणजे फुटक्या वस्तूंचा संचय. घरात फुटलेल्या भांड्यापासून ते तुटलेल्या घड्याळापर्यंत कोणतीही तुटलेली वस्तू ठेवणे अपशकुन मानलं जातं. अशा वस्तूंमुळे घरामध्ये खूप प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि घरात दारिद्र्य, दुःख येऊ शकतं आणि येत असतं. त्यामुळे घरात तुटलेल्या वस्तू ठेवू नका, वेळेवर त्या काढून टाका. त्या किंवा त्या जर दुरुस्त होत असतील तर वेळेवरती आपल्याला त्या दुरुस्त करून घ्यायच्या आहे. चौथी चूक म्हणजे गॅस किंवा स्वयंपाकघरातील स्टोव्हची चुकीची जागा. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघर नेहमी आग्नेय दिशेला असावं. जर गॅस उत्तरेकडे किंवा ईशान्य दिशेला असेल तर त्याचा परिणाम घरातील पैशांच्या स्थिरतेवर होतो. उपाय, स्वयंपाकघराची रचना योग्य दिशेत करा. शक्य नसल्यास गॅसजवळ वास्तुदोष निवारण्यासाठी तांबे किंवा पितळेचे सामान ठेवा. पाचवी आणि सर्वात सामान्य चूक म्हणजे पाण्याचा अपव्यय. वास्तुशास्त्रात पाणी म्हणजे संपत्तीचे प्रतीक. जर घरातील नळ गळत असतील किंवा पाण्याचा अपव्यय होत असेल तर त्यामुळे आर्थिक नुकसान होते. उपाय गळती लगेच दुरुस्त करा. जी काही आपली गळणारी नळं आहेत तर ती आपल्याला वेळेवरती दुरुस्त करून घ्यायची आहे. घरात पाण्याचे व्यवस्थित नियोजन करा आणि पाण्याचा आदर करा. तर या 5 चुका टाळून तुम्ही तुमच्या जीवनात सकारात्मकता आणू शकता आणि आर्थिक स्थिरता मिळवू शकता. देवावर विश्वास ठेवा, पण त्यासोबतच वास्तुशास्त्रातील या गोष्टीचेही आवर्जून पालन करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती, कशी वाटली नक्की सांगा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.